नमस्कार, नळेगाव जनता विकासमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजित रक्तदान शिबिरात नळेगाव परिसरातील रक्तदात्याने हिरिरीने सहभाग नोंदविला आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती नळेगाव व अनिल भैया चव्हाण मित्रमंडळ, उमाभाऊ सावंत मित्रमंडळ व सर्व नागरिकांनी यांच्या सहकार्याने दरवर्षी हा उपक्रम घेतला जातो.
नळेगाव येथे गेल्या 25 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्तानं रक्तदानाचा महायज्ञ आयोजित केला जातो. गेल्या 25 वर्षापासून सातत्यानं 300हून अधिक रक्तदाते नळेगाव नगरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करतात. प्रतिवर्षी ग्रामीण भागातील हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे रक्तदान शिबिर आहे.